स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता दत्त जयंती आहे म्हणजेच पौर्णिमा आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण सर्व स्वामी स्वामी भक्त पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतो. तर ती सत्यनारायणाची पूजा आपल्याला कधी करायची आहे, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आता आपण सत्यनारायणाची जी पूजा आहे ती पारायण चालू आहे तर कधी करायची, कसं मॅनेज करायचं, सगळ्या गोष्टी कशा करायच्या, तर या सर्व गोष्टींच्या माहितीबद्दल मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, दत्त जयंतीला पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण करतो. तर सव्वीस आणि सत्तावीस हे दोन दिवस पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला नक्की कोणत्या पौर्णिमेला म्हणजे कोणत्या दिवशी सव्वीस तारखेला का सत्तावीस तारखेला आपल्याला पूजा करायची आहे सत्यनारायणाची ती बघणार आहोत. आणि मग सत्यनारायणाची पूजा त्या दिवशी केली तर मग उद्यापन कोणत्या दिवशी करायचं हे मी ऑलरेडी सांगितलंय, पण तरी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. तर बघा, आपण सव्वीस तारखेला दत्त जयंतीचा उपवास धरतो. म्हणजे दत्त जयंती कधी असते, पौर्णिमेच्या दिवशी असते. आणि पौर्णिमा म्हणजे हा मोठा दिवस आणि पौर्णिमा चे जे आपण सत्यनारायण करतो तो त्याच दिवशी प्रदोष काळात करतो. मग सत्तावीस तारखेला आपण उद्यापन करणार आहोत, म्हणजे नैवेद्य वगैरे ब्राह्मण जोडी बोलवणार आहोत, ते आपण करणार आहोत सत्तावीस तारखेला. पण जी सत्यनारायणाची पूजा आहे ती तुम्हाला सव्वीसलाच करायची आहे. सव्वीसला संध्याकाळी तुम्ही करू शकता किंवा तुमची दत्त जयंतीची सकाळची पूजा वगैरे झाली त्याच्यानंतर तुम्ही मांडून ठेवलं त्यानंतर केली तरी चालू शकतात. आता ज्यांना कोणाला दर महिन्याचं सत्यनारायण सुरुवात करायचं असेल तर त्यांनी अगदी उद्याच्या दत्त दत्त जयंतीच्या पौर्णिमेपासून सुद्धा दर महिन्याची सत्यनारायण पूजेची सुरुवात करू शकता. म्हणजे ह्या पौर्णिमेपासून तुम्ही दर पौर्णिमेला म्हणजे दर येत्या पुढच्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण पूजेची सुरुवात ही जी आहे ती करू शकता. म्हणजे दर पौर्णिमेला तुम्हाला मग ती करावी लागेल. ज्यांनी अजून ती ती जी क्रम आहे ते चालू केलं नसेल त्यांनी ह्या पौर्णिमेपासून केलं तरीही चालेल. म्हणजे कधी करायचं आहे तुम्हाला, ह्यावेळेस ह्यावेळेस तुम्हाला सव्वीस तारखेला करायचं आहे. मग सव्वीस तारखेला शक्यतो प्रदोष काळात करतात म्हणतात, पण दिवसभरात तुम्ही कधीही केली तरीही चालेल. त्याचबरोबर मग आता उपवास आहे तर मग नैवेद्य करायचा का, शिरा करायचा का, तर हो उपवास आहे आपल्याला, आपण पारायण करत आहोत, आपल्याला उपवास आहे, घरच्यांना नसेल तर काही हरकत नाही, ते खातील तो प्रसाद. तुम्ही दुसऱ्या दिवशी खा, उद्या खा तरीही चालेल, म्हणजे सत्तावीसला खा तरीही चालेल. पण शिऱ्याचा प्रसाद थोडासा का होईना तुम्हाला तो पौर्णिमेचा सत्यनारायणाचा करायचाच आहे. मग तुम्हाला त्या गोष्टीचा नैवेद्य तो दाखवणं गरजेचंच असतं, त्यामुळे तुम्हाला ते करायचं आहे. तुम्ही दुपारी तीन नंतर सुद्धा सत्यनारायणाची पूजा वगैरे संध्याकाळी चार नंतर करू शकता. आता बघा, तुमचे पा पारायणातले जे पाठ आहे सगळे ते झालेले असतील, त्यामुळे तुम्हाला दत्तजयंतीची जी सेवा आहे ती आराम दत्तजयंतीची जी सत्यनारायणाची जी पौर्णिमेची सेवा आहे ती आरामात करता येईल. त्यामुळे सव्वीसला संध्याकाळी प्रदोष काळात तुम्ही केली, चार वाजता मांडायला सुरुवात केली, सहापर्यंत केली तरीही चालेल, एक तासात ती सेवा पूर्ण होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची आहे. ज्यांना कोणाला सत्यनारायण सुरू करायचे आहे तर ह्या सत्यनारायणपासून सुरू करू शकता. खूप छान आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तुमच्या घरात कधीच कोणत्या प्रकारचा कधी प्रॉब्लेम येणार नाही, कधी लक्ष्मीची चणचण भासणार नाही. हे बघा, कर्म आपल्या मा आपल्या मागे आहे, काम करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर प्रारब्ध आपल्या मागे आहे. त्यामुळे तुम्ही सत्यनारायण पूजा केली लगेच उद्या लक्ष्मी आली असं होत नाही. आपले कर्म, आपले आपली जी जे आपण म्हणतो ना कष्ट, हे गरजेचे असतात. त्याचबरोबर आपले भोगही आपल्याला भोगावे लागतात, ते संपल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट मिळत नसते. त्यामुळे बघा, सेवा करत राहा. सेवेने काय होईल, जे भोग असतात ते कमी कमी होत जातात आणि तुम्हाला लवकरात लवकर त्याचे जे प्राप्ती आहे ती होते. तर ती नक्कीच करा. त्याचबरोबर ज्यांना कोणाला पाच सात दहा या मार्गशीर्ष महिन्यातले पाच सात आठ अकरा एकवीस जे काही करायचे आहे मार्गशीर्ष महिन्यात किंवा मार्गशीर्ष महिन्यातपासून एकशे आठ वगैरे, ते सुद्धा उद्यापासून म्हणजे सव्वीस जय सव्वीस डिसेंबर दत्त जयंतीपासून सत्यनारायणाची सुरुवात करू शकता. म्हणजे बघा, पौर्णिमेला तुम्ही सुरुवात करा, कारण पौर्णिमा हा दिवस सत्यनारायणासाठी खूप शुभ मानला जातो. त्या दिवशी सुरुवात करा आणि पुढचे पाच दिवस कंटिन्यू करा. अशा पद्धतीने पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस, नऊ दिवस जेवढे तुम्हाला करायचे तेवढे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने सत्यनारायण पूजेची ही माहिती होती. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.